सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सावी आणि विनू खेळत असतात. सावी हसतच वेणूला म्हणते की तुला हा पत्त्याचा बंगला कोणी बनवायला सांगितला? तर विनू म्हणतो की माझ्या आजोबांनी. सावी म्हणते की विनू तू किती लकी आहेस, तुला दोन आजोबा तीन आज्या आहेत. सावी म्हणते की वेणू तुला माहिती आहे का, माझी आई आता मला जत्रेला नेणार आहेत. विनू सु म्हणतो की मी सुद्धा येऊ का? तर सावी म्हणते की जा, तुझ्या आईला विचारून ये. आणि विनू लगेच मधूकडे जाऊ लागतो. इकडे आता राणी ही राघवकडे येते आणि पुन्हा काल रात्री ड्रिंकचा विषय काढते. राघव म्हणतो की राणी त्याचा तू विचार करू नको, त्यामध्ये तुझी काही चूक नाहीये. राणी म्हणते की अरे ते ड्रिंक्स ज्याने मिसळलं ना त्याची तर चूक आहे, पण मी सुद्धा ते घेतलं तेव्हा माझी सुद्धा चूक आहे. मधू म्हणते की राघव आपण प्रॉमिस केलं होतं की लग्नानंतर फक्त आपण विनूचे आईबाबा म्हणून राहणार आहोत, पण माझ्याकडून तो शब्द पाळला गेला नाही. राघव म्हणतो की विनू त्यावेळेस तिथे नव्हता, विनू जर तिथे असता तर किती प्रॉब्लेम झाला असता त्यावेळेस, याचा तो विचार कर. म्हणते की तो जर तिथं असता आणि दारूच्या नशेत जर त्याच्या अनाथ आश्रमाविषयी मी काही बोलले असते तर किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. राघव म्हणतो की मधू तू काही काळजी करू नको, आपण विनूला एवढं प्रेम देऊ की आश्रमातली त्याला आठवणसुद्धा येणार नाही आणि त्याला त्याचे खरे आईबाबा कोण आहेत हे सुद्धा कळणार नाही. पण त्याच वेळेस विनू हा दरवाजात आलेला असतो आणि राघवचे ते बोलणे ऐकताच आता विनूला मोठा धक्का बसतो आणि रागाने विनू बाहेर निघून जातो. तर सावी ही विनूकडे येत म्हणते की विनू धर, आईने उपमा बनवला आहे, तू उपमा खा. तर पाठीमागून राघव आणि मधू तिथे येतात. मधू म्हणते की विनूला की नाही त्याच्या मम्माने केलेला उपमा आवडतो. तर लगेचच विनू हा नाही म्हणतो. तर तेवढ्यात राघव आणि काकूसुद्धा तिथे आलेले असतात. तर सावी म्हणते की विनूला माझ्यासोबत जत्रेला यायचं होतं आणि आई त्याला नाही म्हणाली म्हणून तो कदाचित रागवला असेल. तर राघव म्हणतो की विनू तसं काही असेल तर मला सांग, मी तुला घेऊन जातो. राघव म्हणतो की बोल ना विनू, काय झालं तुला? तर सावीसुद्धा विनूला काय झालं म्हणून विचारते. काकू म्हणते की तू जरा चुरूचुरू बोलायची थांबशील का, गप्प बस जरा. तेव्हा सावी ही काकूकडे बघू लागते. तेव्हा राघव हा सावीला तिच्या रूममध्ये जाऊन नाश्ता करायला सांगतो आणि सावी निघून जाते. मधू म्हणते की विनू तुला जत्रेत जायची इच्छा होती ना, तर तुझे बाबा आणि आपण सर्वजण आता जत्रेत जाऊ, पिझ्झा खाऊ आणि हवी तशी मज्जा करू. पण आता विनू काही बोलायला तयारच नसतो. तर काकू म्हणते की विनू तुला गोष्ट सांगू का, मोठ्या आजीने सांगितलेली तुला गोष्ट आवडते ना? आणि मग विनूचा राग असा भुरकन उडून जातो, पण विनू काही ऐकायला तयारच नसतो. मोठी आजी म्हणजे काकू म्हणते की विनू तू एवढा का चिडलाय, मोठ्या आजीचं तुला ऐकायचं नाही का? तर रागाने विनू मोठ्याने ओरडत म्हणतो मला कुणाचंच ऐकायचं नाहीये. तेव्हा राघव पुन्हा विनूला समजावू लागतो, म्हणतो की विनू शांत हो बाळा. तर विनू राघवला सुद्धा म्हणतो की मला कुणाचंच ऐकायचं नाहीये आता. मोठ्याने विनू म्हणतो की मला माहिती आहे तुम्ही माझे खरे आईबाबा नाहीयेत आणि मला तुम्ही सर्वांनी चीट केलंय. ते ऐकून मधू, राघव आणि काकू यांना मोठा धक्का बसतो. तर आता विनूला राघव आणि मधू त्याचे खरे आईबाबा नाहीत हे आता समजल्याचे कळताच काकू म्हणते की आता चांगली संधी चालून आली आणि याचं खापर आपण आता सिंगू सिंधूच्या डोक्यावर फोडायचंय, म्हणजे मग तिला आणि तिच्या मुलीला घराबाहेर काढणं आपल्याला सोपं जाईल असा आता काकू विचार करते. तर राघव म्हणतो की बाळा मीच तुझा खरा बाबा आहे. तर विनू म्हणतो नाही, तुम्ही माझे खरे बाबा नाहीयेत. राघव म्हणतो की कोणी सांगितलं तुला? तर विनू म्हणतो की मला कोणी नाही सांगितलं आणि कुणीही सांगू तुम्हाला काय करायचं त्याचं. विनू म्हणतो की मला तुमच्याशी बोलायचंच नाही, तुम्ही इथून जा. तर तेवढ्यात अन्वी, ऋतुजा सर्वजण तिथे आलेले असतात. तेवढ्यात काकू म्हणते की कुणी काय, त्या सिंधूनेच विनूला सगळं सांगितलं असेल. तेव्हा अन्वी म्हणते की प्लीज स्टॉप this काकू. अन्वी म्हणते की काही झालं तरी तू सिम्मावरती का ब्लेम टाकतेस काकू? काकू म्हणते की मी काय करायचं तू मला शिकू नकोस अन्वी, आणि या घरात फक्त सिंधूच सांग सांगू शकते हे आणि तिनंच सांगितलंय. रत्नाकर म्हणतो की वहिनी, सिंधू त्याला एवढी मोठी गोष्ट का सांगेन? तेव्हा ऋतुराज म्हणतो की दादा तुला आपल्या घरात कुणावर संशय आहे का? रत्नाकर म्हणतो की तू चुकीचा अर्थ काढू नकोस आणि हे इथे काय घडलं ना ते आपल्या कुणालाच माहीत नाहीये. ऋतुजा म्हणते की भाऊजी तुम्ही अशी कॉन्फिडंटली सिंधूची बाजू घेता, तुम्हाला काही माहिती आहे का? तर लगेचच अन्वी म्हणते की कॉन्फिडंटली सिंधू असं कधीच काही बोलणार नाही. तर काकू म्हणते की अन्वी तू काय बोलतेस, तुला लाज तरी वाटते का? अगं मी तुझी आजी असताना माझ्यापेक्षा जास्त विश्वास तुला त्या सिंधूवरती कसा? अन्वी म्हणते की हो, माझा सगळ्यात जास्त विश्वास सिम्मावर आहे, कारण तिच्यामुळेच मी माझे आईबाबा आम्ही एकत्र आलो. तू जरी एवढी विसरली असली ना आजी, तर मी नाही विसरली अजून. तर अन्वी म्हणते की सिम्मा आहेच माझ्या फॅमिलीचा भाग. तर काकू म्हणते की तुझ्या आईसारखी तुला सुद्धा पारख नाही आहे अन्वी माणसांची. काकू म्हणते की राणी मी तुला सांगितलं होतं ना त्या सिंधूला इकडे घेऊन येऊ नको म्हणून. तर रेश्मा म्हणते की काका आपल्या घरात त्या सिंधूचा खूप जणांना पुळका आहे, तेव्हा सांगितलं असेल कोणीतरी, असे आता रेश्मा ही अन्वीकडे बघत बोलते. ऋतुजा म्हणते की रेश्मा अगदी बरोबर बोलते. काकू म्हणते की बस आता यावर चर्चा करायची नाहीये. काकू म्हणते की विनायक हा राघवचा मुलगा नाही ही गोष्ट नक्कीच त्या सिंधूने सांगितली. रत्नाकर राघवला विनूला आतमध्ये घेऊन जाण्यासाठी सांगतो आणि म्हणतो की आतमध्ये जाऊन त्याची समजूत घाल. तर राघव हा विनूला आतमध्ये घेऊन जातो. इकडे काकू ही आता राणीकडे बघत म्हणते की राणी मी तुला दाताच्या कड्या करून सांगितलं होतं की त्या सिंधूला तू या घरात आणू नकोस म्हणून. तर राणी विचार करते चूक तर खरी माझीच आहे आणि काकू ज्या बोलतायत ना त्या ते काही खोटं नाहीये. राघव आणि विनूसुद्धा आता सिंधूच्या जास्तच जवळ यायला लागलाय, तेव्हा काकू बोलते त्यातच तथ्य आहे. विचार करते की अगोदर विनूचा राग हा आपण ठीक करायला हवा, पण तो जर नाही झाला तर. तेवढ्यात सिंधू ही तिची बॅग घेऊन इंटरव्ह्यूला जाऊ लागते. तर काकू सिंधूकडे बघत सिंधूला थांबावयास बोलते. काकू म्हणते की सिंधू तुला जे हवं होतं तेच तू केलं ना. तर सिंधू म्हणते की तुम्ही कशाबद्दल बोलताय? काकू म्हणते की विनायक राघव आणि मधूचा मुलगा नाही हेच तू विनूला सांगितलं ना. ते ऐकून सिंधू म्हणते की विनूला हे कळलं आणि विनू कसा आहे? तर अन्वी म्हणते की तो काही ठीक नाहीये. आणि लगेच सिंधू ही विनूकडे जाऊ लागते. तर काकू सिंधूला म्हणते की तिथेच थांब.
तर सिंधू म्हणते की हे बघा, आता खरं खोटं करायची गर वेळ नाही आहे ही आणि विनूची आता समजूत काढायला हवी. काकू म्हणते की आव आणू नको आणि खोटेही बोलू नको, इथे येण्यापूर्वी विनायक तुझ्याकडेच होता ना. तेव्हा राघव आणि राणीचा विनू मुलगा नाहीये हे तूच सांगितलंय त्याला, बरोबर ना सिंधू? ऋतुराज म्हणतो की बरोबर आहे आणि आता कशी नाटक करते बघा. ऋतुजा म्हणते की मी नाही त्यातली आणि कडे लाव आतली अशी या सिंधूची गत आहे. तर ते ऐकून आता रत्नाकर म्हणतो की सिंधूनेच विनूचे कान भरले याचा तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तर ऋतुराज म्हणतो की वहिनी दे ना पुरावा. तर आता काकू गप्प बसते. तेव्हा सिंधू म्हणते की हे सर्व काय चाललंय? सिंधू म्हणते की मी मनापासून विनूला माझा मुलगा मानते आणि तो बरा व्हावा म्हणून मी हे सगळं करते, तेव्हा मी त्याला असं का सांगेन? तेवढ्यात विनू आता त्याची बॅग घेऊन तिथे येतो. तर मधू म्हणते की विनू हे काय आहे, कुठे चाललास? तर राघव म्हणतो मी त्याला समजावण्याचा खूप प्रयत्न केला पण तो काही ऐकायला तयारच नाहीये. तर विनू कुणाशीही काहीही न बोलता त्याची बॅग घेऊन जाऊ लागतो. तेवढ्यात सिंधू विनूला थांबवत म्हणते की विनू, घरचे सगळे तुझ्याशी बोलतात ना, मग तू त्यांचं ऐकायला पाहिजेस ना, गुड बॉय आहेस ना तू. तर विनू म्हणतो की नाही, घरच्यांनी सगळ्यांनी मला चीट केलंय. विनू म्हणतो की आता मी कुणाचंच ऐकणार नाही आणि मी आता माझ्या खऱ्या आईबाबांकडे भेटण्यासाठी आश्रमात जातोय, तिथे मला माझे खरे आईबाबा भेटतील. तर मधू पुढे येत म्हणते की मीच तुझी खरी मामा आहे, वि विनू माझ्यावरती विश्वास ठेव. तर विनू लगेच मधूचा हात झिडकारत तेथून जाऊ लागतो. तर आता विनू जाऊ लागताच राघव सिंधूला म्हणतो की सिंधू प्लीज तू विनूला थांबव थांबव, तोच तुझं ऐकेल आता. तेव्हा मधूला राग येऊन मधू म्हणते की राघव तू तिला काय सांगतोस, मी विनूची मम्मा आहे. आणि मधू आता विनूला हाका मारून थांबवायला प्रयत्न करते. तर आता विनू घराच्या बाहेर पाय ठेवताच इकडे लगेच राघव सिंधूला म्हणतो की सिंधू थांबव विनूला. तेव्हा सिंधू विनूला तुझ्या तुला तुझ्या डॉक्टर काकूंची शपथ आहे असे सांगताच विनू हा थांबतो आणि लगेच अन्वी आणि रत्नाकर सर्वांना मोठा धक्का बसतो. विनू थांबताच पळतच सिंधू ही विनूकडे येते आणि विनूला विट मिठी मारत म्हणते की विनू प्लीज माझ्यासाठी थांब. आणि विनूने आता सिंधूचे ऐकलेले असते आणि आता लगेच मधू सर्वजण तिथे येतात. तर मधू विनूला म्हणते की विनू मला तू मिठी नाही मारणार का? आणि लगेचच विनू हा मधूकडे पाठ फिरवतो. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि ते सर्व बघून आता टाळ्या वाजवत काकू पुढे येते. काकू सिंधूला म्हणते की शेवटी तू तुझा प्लान सक्सेसच करून दाखवला, तू विनूला त्याच्या आईवडिलांपासून आणि घरच्यांपासून तोडलं. काकू रत्नाकरला म्हणते की रत्नाकर तू हिची बाजू घेऊन बोलत होता ना आणि ऋतुराज तुला पुरावा हवा होता ना, हा घ्या आता पुरावा. इकडे मधू आता विनूला समजावत म्हणते की विनू तू ममाच ऐकणार नाही आहेस का, गुड बॉय आहे ना तू. मधू म्हणते की तुला काय हवंय ते सांग ना, तुला बाहेर फिरायला जायचंय का, तुला नवीन कपडे पाहिजेत का? तर आता विनू लगेचच मधूला झिडकारत म्हणतो की मला काहीच नकोय, मला फक्त माझे आईबाबा हवेत.
आणि ओरडत विनू मधूला म्हणतो की तुम्हाला कळत कसं नाही, मला माझे आईबाबा हवेत. आणि तेवढ्यात विनूला चक्कर येऊन विनू हा खाली पडतो. तर सर्वजण आता विनूला धरतात आणि ते सर्व बघून राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू, तू विनूला तुझ्या रूममध्ये घेऊन जा, तो आता तुझंच ऐकेल. आणि सिंधू आता विनूला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा रा मधू राघवला म्हणते की राघव, तू हे काय केलंस? तेव्हा राघव म्हणतो की मधू, तुलाही माहीत आहे की यामध्ये सिंधूची काहीच चूक नाहीये. राघव म्हणतो की हे बघ मधू, आता जर आपण काही केलं तर आपण विनूला कायमचं गमावून बसू, तेव्हा तू आता काहीही बोलू नकोस आणि काहीही करू नकोस. तर आता मधूला मोठा धक्का बसतो आणि इकडे आता मधू तिच्या बेडरूममध्ये येते. तर काकू तिथे येऊन मधूला म्हणते की मधू, आपण खूप मोठी चूक केली आणि आपण विनूला गमावून बसलोय. काकू म्हणते की ज्याची ज्याची भीती होती ना तेच होतंय आणि तुझ्या स्वतःच्या कर्माने तू राघवला गमावणार आहेस, असे आता काकू मधूला बोलते आणि मधूला मोठा धक्का बसतो. आणि आता इकडे सिंधू ही तिच्या रूममधून बाहेर येत असताना राघव सुद्धा आता तिथून जाऊ लागतो. पण आता लगेचच सिंधूची धडक राघवला होते आणि सिंधू ही राघवच्या मिठीत येते. तेव्हा दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर आता सिंधू ही राघवच्या जवळ आलेली असते आणि आता राघवसुद्धा सिंधूच्या जवळ येऊ लागतो. तर आता सिंधूच्या एका वाक्याने विनू हा सिंधूसाठी फक्त तिथे थांबलेला असतो. तर आता विनू, सिंधू आणि राघव कोणत्या सत्याने कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.